नाव पाहिजे, मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे, मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे.
मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे, मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे, मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे.
कापराची वडी देवा जळते लाई लाई, तुझ्या दर्शनाला भक्त येती पायी पायी. कापराची वडी देवा जळते लाई लाई, तुझ्या दर्शनाला भक्त येती पायी पायी. भजनात रंगलेला भक्त पाहिजे, भजनात रंगलेला भक्त पाहिजे, मुखी बाळू मामाचं
नाव पाहिजे, मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे, मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे.
तुझ्या दरबारात भंडाऱ्याचा मान, दुरून दुरून भक्त येती दर्शना कारण. तुझ्या दरबारात भंडाऱ्याचा मान, दुरून दुरून भक्त येती दर्शना कारण. भजनात रंगलेला भक्त पाहिजे, भजनात रंगलेला भक्त पाहिजे, मुखी
बाळू मामाचं नाव पाहिजे, मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे, मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे.
चला भक्तानो आदमापूरला जाऊ, संत बाळू मामाचं दर्शन घेऊ. चला भक्तानो आदमापूरला जाऊ, संत बाळू मामाचं दर्शन घेऊ. भजनात रंगलेला भक्त पाहिजे, भजनात रंगलेला भक्त पाहिजे,
मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे, मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे, मुखी बाळू मामाचं नाव पाहिजे.